भया कशनच्या सुजित काटे यांनी माझ्यावर आरोप केला आहे की मी आरोग्य केंद्राच्या कामात दहा टक्के पैसे मागितले आणि गुंडगिरी केली म्हणून केलेला आरोप खोटा आहे असा खुलासा माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी केला आहे सूर्यवंशी पुढे म्हणाले की आजपर्यंत मी राजकीय क्षेत्रात काम करत असताना कधीच गुंडगिरी केली नाही या आरोग्यवर्धनी केंद्राचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालेलं असून एस्टिमेटला नऊ इंचाची वीट असताना या ठिकाणी सहा इंची वीटमध्ये बांधकाम केलेलं आहे कामाची मुदत चार मार्चला संपलेली आहे आणि जे आरोप काटे करत आहेत ते चुकीचे आणि बिनबुडाचे आहेत लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना माझी जबाबदारी आहे ज्या ठिकाणी चुकीचं काम होत असेल त्यांच्या विरोधात आवाज उठवणं एकशे पन्नास दिवसात काम करणं बंधनकारक असताना ते काम काटे यांनी पूर्ण केलेलं नाही त्यामुळे प्रशासनाने सुजित काटे यांच्यावर कारवाई करावी असं केलेलं आहे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं काम थांबवण्यासाठी मी दिलेलं पत्र आहे काटे हे निकृष्ट दर्जाचं काम झाकण्यासाठी तसेच बिल काढून घेण्यासाठी दबावतंत्र वापरत आहेत असा आरोप माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी केलेला आहे मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार काल निर्भया कन्स्ट्रक्शनच्या का मालकाने माझ्यावर आरोप केला काटेने की मी जी इथं मोती चौकातल्या आरोग्य वर्धनीचं केंद्र आहे त्या केंद्रासाठी दहा टक्के मागितले आणि मला गुंडगिरी केली आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये काम करत असताना असं कधीच आम्ही कधी गुंडगिरी केलेली नाही त्याचबरोबर आज इथं जे आपण आलो आहे काम बघितलं तर काम हा निष्कृष दर्जात झालं आहे सहा इंची वीटमध्ये काम केलेलं आहे इस्टिमेटला नऊ इंची बांधकाम आहे सहा इंची बांधकाम केलं आहे त्याचबरोबर जे पिलर उभा केलेत ते ट्रि ते पिलर आर सी ह्याच्यामधलं करायला पाहिजे एम ट्वेंटीमध्ये आर एम सी कॉन्ट ह्याच्यामधलं का आणून हे इथं काम करायला पाहिजे होतं ते केलेलं नाही आहे पाणी मारलेलं नाही आहे आणि ह्या कामाची मुदत चार मार्चला संपलेली आहे आणि चार मार्चला मुदत संप चार चार मार्च दोन हजार चोवीसला मुदत संपली आहे आणि माझं पत्र आयुक्त साहेबांना हे गेलेलं आहे ते चौदा तारखेला चौदा तीनला म्हणजे यांची कामाची मुदत संपल्यावर गेलं आहे आयुक्तांना पत्र आणि परत रिमाइंड सोळा चारला गेलं तर त्यांनी हे आरोप केले तर हे चुकीचं आहे मी आज माझ्या भागामध्ये काम करत असताना इथं नगरसेवक म्हणून काम करत असताना जनतेचं प्रतिनिधित्व म्हणून काम करत असताना जिथं मला काही काम चांगलं झालेले दिसत नाहीत ते जबाबदारी माझी आहे मी तर मला दिसलं हे आरोग्यवर्धनी मंजूर करत असताना पंधरा आरोग्यवर्धनी आल्या त्यातलं इथं आपण हे आरोग्यवर्धनीचं काम इथं चालू केलं त्या कॉन्ट्रॅक्टरना दीडशे दिवसाची मुदत होती त्यांनी ते काम पूर्ण केलं नाही काम निकृष्ट दर्जात झालं मग मी लोकप्रतिनिधी म्हणून बघायचं नाही का ह्या गोष्टीला आणि न बघता जर काही झालं तर लोक आम्हालाच विचारणार हे काम निकृत हो दर्जा झाले तुम्ही काय करत होता त्यामुळे मी आयुक्तांना एवढंच पत्र दिलं की कामात दर्जा बघावा आणि त्याचं बिल अदा करावं कुठे त्यात हे जे संबंध नाही आणि त्याची जी आत्ता हे दिसतं आहे लोकांना किंवा आता निकृष्ट दर्जाचं काम झालं हे त्याचं काम झाकण्यासाठी दबाव तंत्र वापरण्यासाठी माझं पत्र आहे ते पत्र शांत राहण्यासाठी त्यांनी दबाव माझ्यावर तंत्र वापरण्याचं त्यांनी काम केलं पण मी एक कार्यकर्ता आहे मी कुणाला कुठल्या दबावाला घाबरत नाही जे योग्य आहे ते योग्य आहे अयोग्य ते अयोग्य आहे आणि मी आयुक्तांनाही कळलं सांगितलं आहे की ह्याची शहानिशा व्हावी कामाची त्याचबरोबर त्याचं बिल रनिंग बिल उतरवलं आहे ते कसं उतरवलं त्याची चौकशी व्हावी आणि आत्तापर्यंत मला लोकांचे फोन पोहणे आलेले आहेत कामं बाहेर केलेले आहेत त्याच्या कामाची त्याची चौकशी व्हावी आता त्याने अनेक आरोप केला की तर गेट बंद आहे तर गेट तर कुलूप आहे आता तुम्ही बघितलं कुलूप असलं तरी ते गेट उघडतं आहे त्याचबरोबर एक सळीचे जे आहे ते ती त्याच्याकडंच किल्ली आहे सगळ्यां त्यांच्या कामगारांकडं होती एक इथलं आरोग्याचं आपले सामान ठेवत आहेत त्यांच्याकडे होती त्याची किल्ली त्यांनीच घेतली आता माझ्या सळ्या चोरल्या गेल्या काय काय म्हणून इथं ते गेले आत्ता सळ्या इथंच आहे सामान इथंच आहे बरं त्याचं काम होतं इथं वॉचमन ठेवणं ते त्यांनी ठेवलेलं नाही पाणी मारलेलं नाही मग ह्या गोष्टी त्यांना करजे गरजेचं आहे मी त्याच्या आरोपाचं खंडन करतो आहे हा त्याचा ब्लॅकमेलिंगपणा आहे की ह्याचं काम झाकून जावं ह्यासाठी आणि त्याची मुदत चार मार्चला संपली आहे तर प्रशासनानं ते मुदत संपलेली आहे आणि काम पूर्ण झालेलं नाही आहे त्याच्याबद्दलही त्याच्यावर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे बांधकामाला पाणी मारलेलं नाही आहे पाण्याचा औषध नाही बांधकाम नऊ इंच आहे ते सहा इंची घेतलेलं आहे बाकी हे कॉलबिन अजिबात बरोबर काम अजिबात बरोबर झालेलं नाही आहे काम हे बरं नाही काय तु, तुम्ही कोण ऐकलं नागरिकच ऐकलं